छत्रपती संभाजीनगर शहरातून धक्कादायक बातमी समोर येत आज बार्टी सारथी आणि महाज्योती या फेलोशिपसाठी राज्य सरकारने परीक्षा घेतली होती राज्यभरामध्ये ही परीक्षा झाली मात्र या परीक्षेमध्ये एक वेगळाच गोंधळ पुढे आलाय दोन हजार तेवीस चा आजचा हा पेपर दोन हजार एकोणावीस च्या सेट पेपरची पूर्ण कॉपी होता अगदी काही प्रश्नांचा क्रम सुद्धा तोच होता दोन हजार एकोणावीस मध्ये सेट साठी जी परीक्षा घेण्यात आली होती तोच पेपर दोन हजार तेवीस च्या या फेलोशिपच्या परीक्षेसाठी वापरण्यात आला आणि यावर आता विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतलाय ज्या विद्यार्थ्यांनी जुन्या पेपरच्या माध्यमातून अभ्यास केला आहे त्यांना या परीक्षेत पूर्ण पूर्णपैकी पूर्ण गुण मिळण्याची सुद्धा शक्यता आहे राज्य सरकारने नवा पेपर काढण्याचीही तसदी घेतलेली नाही फक्त जुना पेपर कॉपी करून दोन हजार तेवीस साठी पेस्ट करण्यात आलाय आता खरंच या परीक्षेचा जो निकाल लागेल त्यातून गुणवत्ता पुढे येणार का असा प्रश्न विद्यार्थ्यांनी उपस्थित केलाय मात्र आम्ही नियमानुसारच परीक्षा घेतल्याचा विद्यालय प्रशासनाचा दावा आहे पाहुयात नमस्कार माझं नाव गोविंद सूर्यवंशी आहे मी स्वामी तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा विद्यार्थी आहे आणि मी महाज्योती फेलोशिप दोन हजार तेवीससाठी अप्लाय केलेला आहे ख सरकारने तर खरं तर आम्हाला पूर्वी अशी कोणतीच कल्पना दिली नव्हती की तुम्हाला परीक्षा घेतली जाईल किंवा एवढ्या जागा दिल्या जातील तेवढ्या दिल्या जातील आम्ही एक वर्षापासून कर्ज काढून या प पी एच डीच्या संशोधनामध्ये उतरलेला आहोत परंतु आज त्यांनी परीक्षा घेतल्याच्यानंतर असं निदर्शनात आलं की म्हणजे विद्या विद्यालयामध्ये परीक्षा देण्यासाठी आलो तेव्हा पेपर तर सीलबंद नव्हताच तर दुसरी गोष्ट अशी जाणवली की तो दोन हजार एकोणीसचा सेटचा पेपर आहे आणि तो जशास तसा ॲज इट इज कॉपी पेस्ट करून इथं पाठवला आहे सरकार आमची गुणवत्ता तपासण्यासाठी म्हणून ही परीक्षा घेत घेणार होतं आम्ही सेट नेट गेट पेट ह्यापैकी एखादी परीक्षा पास होऊनच पी एच डीसाठी आलो आहे आम्ही गुणवत्ता सिद्धही केली आमची परंतु असे आमची थट्टा मांडली सरकारनं असं मला वाटतं आहे आणि सेम टू सेम ॲज इट इज कॉपी पेस्ट पेपर केलेला आहे अशा कुठल्याही परीक्षा किंवा हे घेऊन आमचा खेळखंडोबा करू नका आम्ही संशोधक विद्यार्थ्यांनी आहोत आम्हाला संशोधन करण्यासाठी खर्च लागतो आणि आम्हाला सरसगट फेलोशिप द्या एवढीच अपेक्षा करतो सर so, मी कदम पूजा महाजन मी नांदेडून आलेली आहे आज सारथीचा पेपर होता चोवीस बारा दोन हजार तेवीसला पण सारथीचा पेपर हा दोन हजार एकोणीसच्या सेट परीक्षेचा ॲज इट इज कॉपी होता जे की दोन हजार एकोणीसला त्यांनी पेपर फर्स्ट घेतलेला होता मला एवढंच म्हणायचं की तुम्हाला जर सेटचाच पेपर परत सारथीला जर ठेवायचं असेल तर तुम्ही सारथी ऑर्गनाईज का करता परत परत आम्हाला किती तुम्ही टेस्ट करणार आहात आणि आम्हाला किती रिझल्ट द्यावे लागणार आहेत त्यापेक्षा तुम्ही आम्हाला डायरेक्टली पी एच डीला स्कॉलरशिप तरी देऊ नका किंवा एक्झाम तरी ठेवू नका या दोन्ही गोष्टीपैकी एक करा ना सर हेच मला म्हणायचं आहे सर पेपर वगैरे काही फुटलेला नाही आहे तीसची पॅकिंग आली होती दहा इंटू तीन अशी सिटिंग अरेंजमेंट त्यांनी पाठवली हो अटेंडन्सही तशाच पाठवल्या हो मग काल एक वाजता म्हणजे परीक्षेच्या एक दिवस आधी चार याचे ऑब्झर्वर इथे आले होते सार्टी बारटी महाज्योती आणि त्याचबरोबर पुण्याचे पण ऑब्झर्वर इथे आलेले होते आणि त्यांच्या ज्या गाईडलाईन्स आहे आणि त्यांनी पुण्याला विचारून जे सांगितलं होतं की बाबा चोवीसचे हॉल करा आणि मग काय करा तर तसं शक्य नाही आहे तर इथे सगळ्यांच्या समोर ते फोडा आणि चोवीस चोवीस विद्यार्थ्यांना द्या आणि परीक्षा सुरळीत पार पाळा त्याच्यासाठी आम्ही हे सगळं केलेलं आहे आणि सगळ्यांच्या अध्यक्ष खाली सकाळी फक्त नऊ वाजता तो इथे फोडला आणि हॉलमध्ये चोवीस चोवीस करून डिस्ट्रीब्यूट केले आणि ही नेहमीचीच प्रॅक्टिस आहे सिक्स बाय फोरच हॉल असतो आणि चोवीस चोवीसच एका विद्या हॉलमध्ये बसवले फक्त शेवटच्या हॉलमध्ये तीन विद्यार्थी जास्त असतात कारण ते तीनच विद्यार्थ्यांसाठी सेपरेट न करता आल्यामुळे आम्ही ते बसवले आणि सगळे नियमाप्रमाणेच परीक्षा झालेली आहे फक्त प्रत्येक हॉलमध्ये आम्ही गेलेलो नाही आहे काही प्राथमिक स्वरूपात आम्ही विद्यार्थ्यांच्या सह्या घेतलेले आहेत त्याचा आमच्याकडे हे प्रूफ पण आहे आणि ते पण आम्ही सार्थींना पाठवत आहोत आणि सगळे ऑब्झर्वर परीक्षा सुरू होण्याचे एक तास आधी आले होते आणि शेवटपर्यंत इथेच आहेत ते आणि शेवट परीक्षा संपेपर्यंत प्रेझेंट ॲब्सेंट सील करेपर्यंत इथंच होते आणि परीक्षा एकदम सुरळीत पार पाडलेली आहे फक्त विद्यार्थ्यांना ते प्रत्येक हॉलमध्ये जाऊन सही घेणं शक्य नाही आहे नाव आणि पद मी प्राध्यापक डॉक्टर आर बी लाने इथे कॉमर्स डिपार्टमेंटमध्ये प्रोफेसर आणि हेड म्हणून काम करतो तेजनकर सरच्या अंडरमध्ये मी ह्या परीक्षा घेतल्या मी कॉर्डिनेटर आणि तेजनकर सर सुपरवायझर आमचे प्राचार्य सर